आज मी केलेले झणझणीत आणि चमचमीत झटपट अशी अंड्याची भाजी. याला मी कांदा, टोमॅटो किंवा स्पेशल असं वाटण न करता रोजचंच आपलं जे भाजीला आपण वाटण बनवतो त्या वाटणातच ही रेसिपी बनवलेली आहे. कच्चं वाटण केलेलं आहे तरीसुद्धा भाजी अगदी चमचमीत अशी झालेली होती. फोडणीमध्ये एक पदार्थ मी वापरलेला आहे, त्याच्यामुळे भाजीला दाटसरपणा येणार आहे आणि भाजीची चव ही अप्रतिम भन्नाट अशी होते. चला तर मग ही अंड्याची झटपट भाजी कशी करायची ते बघूया. चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. इथे मी वाटण बनवण्यासाठी ओलं खोबरं थोडंसं घेतलेलं आहे आणि थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे. एक चमचा जिरे घेतलेले आहेत, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं. इथं कोथिंबीर मी बारीक कट करून घेतलेली आहे, तर त्याच्यातली अर्धी कोथिंबीर मी या वाटणात घालणार आहे. तुम्हाला खोबरं सुकं वापरून कालवण करायचं असेल तर करू शकता किंवा ओलं खोबरं घालून करायचं असेल तर करू शकता. तर मी इथं दोन्हीही थोडीशी सुकं आणि ओलं खोबरं दोन्हीही थोडं थोडं वापरलेलं आहे. तर याचा असा जाडसर असं वाटण करून घेतलेलं आहे. खूप जाडही केलेलं नाही, तर रवाळ असं वाटण बनवून घेतलेलं आहे. बारीक याची पेस्ट करायची नाही, तर रवाळ असं वाटण करून घ्यायचं आहे. तर आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात दीड पळ्या तेल घातलेलं आहे. तर हे तेल हलकंसं गरम झालं की आपण याच्यामध्ये आता वाटण करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये वाटण घातलेलं आहे. तर आता मध्यम आचेवरती हे वाटण व्यवस्थित असं परतत राहायचं आहे. थोडा वेळ मी हे असंच परतून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मसाला आहे तो पूर्णतः असा कोरडा झालेला दिसत आहे. तर यावेळी तुम्ही थोडंसं तेल घातलं तरी चालेल, पण मी तेल घालणार नाही. तर मध्यम आचेवरती हे असंच परतत राहणार आहे. नंतर याला तेल आपोआप सुटायला लागतं. तर खूपच कोरडं वाटत असेल तुम्हाला, जर म्हणजे परतायला अवघड वाटत असेल तर तुम्ही थोडंसं तेल घालू शकता. तर हे असंच आपल्याला हे परतत राहायचं आहे. हा मसाला आता जरी कोरडा वाटत असला तरीसुद्धा नंतर याला तेल सुटायला लागतं. तर आणखी थोडा वेळ असंच परतून घ्यायचं आहे. जवळजवळ एक ते दीड मिनटं मी हे असंच परतून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे परतून घ्यायचं आहे. चांगलं असं तेल सुटायला लागलं की आपण याच्यामध्ये दुसरे मसाले घालायचे आहेत. जवळजवळ दोन ते अडीच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मसाल्याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे. असं मसाल्याला चांगलं तेल सुटायला लागलं की मसाला हलकासुद्धा लागतो आणि परतायला सोपं जातं. तर आता मसाला आपला भाजून झालेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण एक चमचा बेसनाचं पीठ घालूया. तर नाश्ता करायचा जो चमचा असतो त्याने एक चमचा मी बेसनाचं पीठ घातलेलं आहे. तर मी रश्श्यासाठी दोन ग्लास गरम पाणी वापरणार आहे, त्यामुळे मी एक चमचा बेसनाचं पीठ घातलेलं आहे. रश्श्याची क्वांटिटी याहून जास्त असेल तर तुम्ही बेसनाचं पीठसुद्धा वाढवून घेऊ शकता. बेसनाचं पीठ घातल्यामुळे भाजीला दाटसरपणा तर येतोच, पण भाजीसुद्धा चवीला खूप छान लागते.
बेसनाचं पीठ ही व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता सुरुवातीला तेल खूप कमी वाटत होतं, पण आता तेल किती सुटलेलं आहे मसाल्याला. तर अशा प्रकारे बेसन मी तीस ते पस्तीस सेकंद चांगलं असं भाजून घेतलेलं आहे. तर हे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये लाल काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. तर लाल काश्मीरी मिरची पावडर घातल्यामुळे भाजीला रंग खूप छान येतो, अगदी तर्रीदार असा रस्सा होतो. तर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला देखील वापरू शकता. लाल काश्मीरी मिरची पावडरसोबत थोडासा गरम मसाला घालायचा आहे, जेणेकरून चव छान येते. माझ्याकडे कांदा लसूण मसाला होता म्हणून मी घातलेला आहे. मी कांदा लसूण मसाला थोडासा घातलेला आहे, त्याचबरोबर गरम मसालाही मी थोडासा वापरलेला आहे. गरम मसाला घातल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि व्यवस्थित असं परतून घेत आहे, कारण लोखंडी कढई आहे आणि खूप गरम झालेले असल्यामुळे मसाला करपेल असं मला वाटत होतं, म्हणून मी गॅस बंदच ठेवलेला आहे. तर आता इथं मी पाच उकडलेली अंडी घेतलेली आहेत, तर त्याच्यावरती अशा प्रकारे चिरा द्यायचे आहेत. पाचही अंड्यांना अशा प्रकारे चिरा देऊन मी या फोडणीमध्ये ही अंडी घातलेली आहेत. अंडी फोडणीमध्ये घातल्यानंतर थोडंसं व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण गरम पाणी जे करून घेतलेले आहे, दोन ग्लास गरम पाणी, तर ते आता याच्यामध्ये घातलेले आहे आणि आता मी गॅस चालू केलेला आहे. तर आता याला चांगली अशी दणकून उकळी काढायची आहे. यावेळी गॅसची आस मी मोठी केलेली आहे, मोठ्या आचेवरती याला एक चांगली उकळी काढायची आहे. चांगली दणकून अशी उकळी आलेली दिसत आहे. तर आता याच्यात मी चवीपुरतं मोठं मीठ घातलेलं आहे, तुम्ही बारीक मीठ सुद्धा घालू शकता. हे परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं मोठ्या आचेवरती उकळत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर गॅसची आस मध्यम करायची आहे आणि रश्श्याला दाटसरपणा येईपर्यंत, रस्सा एकसंध होईपर्यंत उकळत ठेवायचा आहे. जवळजवळ सात ते आठ मिनटं रस्सा मी मध्यम आचेवरती उकळत ठेवलेला आहे. रस्सा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता कडेनी चांगली तर्री आलेली दिसत आहे. तर आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर एक दोन मिनटं गॅस चालू ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर अशी ही आपली झणझणीत झटपट होणारी अंड्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. मी अजून अशाच प्रकारच्या अंड्याच्या रेसिपी चॅनलवरती टाकलेल्या आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही अंड्याच्या भाजी अंड्याची रस्सा भाजी बनवून बघू शकता, खूप छान होतात. तर या पद्धतीने ही करून बघा, खूप छान होते, अगदी झटपट अशी ही भाजी होते. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.